सोमवार नऊ डिसेंबरच्या रात्री मुंबईतल्या कुर्ला परिसरात मोठा भीषण अपघात झाला. कुर्ला पश्चिमेला असलेल्या गर्दीच्या रस्त्यावर एका भरधाव बेस्ट बसखाली काही जण चिरडल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत चाळीस ते पन्नास जण जखमी झाले असून हा व्हिडिओ शूट होईपर्यंत सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. बसचे ब्रेक फेल झाल्यामुळं चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यामुळं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली. तर बस चालक दारूच्या नशेत असल्याचे आरोप काही प्रत्यक्षदर्शींकडून करण्यात आले. तसंच चालकाला मोठी बस चालवण्याचा अनुभव नसल्याचीही माहिती समोर येते. या दुर्घटनेनंतर मुंबई फायर ब्रिगेड आणि मुंबई पोलिसांकडून तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांवर महापालिकेच्या भाभा हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवण्यात येते. सोमवारी रात्री कुर्ल्यात नक्की काय घडलं, हा भीषण अपघात नक्की कसा झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. कुर्ला पश्चिमेला असलेला एस जी बर्वे मार्ग हा कायमच गजबजलेला परिसर, मार्केट परिसर असल्यामुळं इथं नेहमीच लोकांची गर्दी असते. सोमवारी रात्री दहाच्या सुमारास इथं नेहमीसारखीच वर्दळ होती. त्याचवेळी साधारण नऊ वाजून पन्नास मिनिटांनी बेस्ट ट्रान्सपोर्टची M S zero one E M eight two two eight ही इलेक्ट्रिक बस तिथं भरधाव वेगानं आली. तीनशे बत्तीस क्रमांकाची ही बस कुर्ला स्टेशन पश्चिमेकडून अंधेरीला जाण्यासाठी लाल बहादूर शास्त्री रोडकडे जात होती. वेगात असलेली ही बस एस जी बर्वे मार्गावर असलेल्या अंजुमे इस्लाम शाळेच्या परिसरातील रिक्षा, स्कूटर आणि गाड्यांना एका मागोमाग एक चिरडत पुढे गेली. यामध्ये रस्त्यावर असलेल्या लोकांसोबतच वाहनांमध्ये असलेले अनेक लोक चिरडले गेले. या बसचा वेग इतका जास्त होता की दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरातील जवळपास तीस ते चाळीस वाहनं बस खाली चिरडली गेली. या वाहनांचा चक्काचूर झाला. त्यानंतर ही बस परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या गेटमधून आत शिरत बिल्डिंगच्या कंपाऊंडला जाऊन आदळली. या संपूर्ण घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं असून त्यातील दृश्य विचलित करणारी आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मुंबई फायर ब्रिगेडसह मुंबई पोलिसांचं पथकही घटनास्थळी दाखल झालं. साधारण सव्वा दहाच्या सुमारास फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांकडून बचाव कार्याला सुरुवात झाली. जखमींना बाहेर काढण्यात फायर ब्रिगेडच्या जवानांना यश आलं. जखमींवर तातडीनं उपचार करण्यासाठी त्यांना तातडीनं जवळच्या भाभा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून आतापर्यंत सात जणांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातानंतर एस जी बर्वे मार्गावर मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी गोळा झाली. दरम्यान कुर्ला पोलिसांनी बेस्ट बसच्या चालकाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी करण्यात येते. संजय मोरे असं या बस चालकाचं नाव आहे. फायर ब्रिगेडकडून हा लेव्हल वनचा ॲक्सिडेंट असल्याचं जाहीर करण्यात आलंय. बसचे ब्रेक फेल झाल्यामुळं चालकाचा बसवरचा ताबा सुटला आणि त्यामुळं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली होती. तर काही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार बस चालक संजय मोरेला बस चालवायचा कोणताही अनुभव नसल्याचं सांगण्यात येत आहे. बस चालक संजय मोरे हा घाटकोपर पश्चिमेला असणाऱ्या असल्फा परिसरात राहणारा रहिवासी आहे. संजय मोरे हा कोरोना काळापासून बेस्टमध्ये कंत्राटी तत्वावर कामाला लागला होता. सुरुवातीला तो बेस्टच्या लहान आकाराच्या जुन्या बस चालवायचा.
पण साधारण एक डिसेंबरपासून तो इलेक्ट्रिक बस चालवायला लागला होता. त्यासाठी त्यानं दहा दिवस बस चालवण्याचं ट्रेनिंगही घेतल्याची माहिती मिळते. पण फक्त दहा दिवसांचं प्रशिक्षण देऊन संजय मोरेला पॉवर स्टेअरिंग असणारी इलेक्ट्रिक बस चालवायला देणं योग्य होतं का, असा सवाल आता विचारला जातोय. त्यामुळं ह्या अपघातासाठी बेस्ट प्रशासनालाही जबाबदार धरण्यात आलंय. दरम्यान संजय मोरेची पोलिसांकडून चौकशी केली जात असून त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बस चालवत असताना संजय मोरे दारूच्या नशेत असल्याचा आरोपही काही प्रत्यक्षदर्शींकडून करण्यात आलाय. अपघातानंतर तिथे असलेल्या जमावानं संजय मोरेला बेदम मारहाण केल्याचंही काही व्हिडिओजमधून समोर आलंय. दरम्यान संजय मोरेनं बसचे ब्रेक फेल झाल्यामुळं ती गर्दीत शिरल्याचं पोलिसांना सांगितलंय. मात्र संजय मोरे यानं अपघाताच्या वेळी मद्यप्राशन केलं होतं का, यासाठी पोलिसांकडून त्याची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. संजयच्या घरच्यांकडून मात्र त्याच्यावर झालेले आरोप फेटाळून लावण्यात आलेत. संजय मोरे कधीही दारू पिऊन गाडी चालवत नाही, बसमध्ये काही तांत्रिक घडलं असावं असा अंदाज कुटुंबियांनी व्यक्त केलाय. या घटनेनंतर कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकरांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी कुडाळकर यांच्याकडून करण्यात आली आहे. चांदिवलीचे आमदार दिलीप लांडेंनीही अपघाताची पाहणी करून माध्यमांना माहिती दिली. प्राथमिक माहितीनुसार बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे चालकाचा बसवरचा ताबा सुटला, त्यामुळे तो घाबरला. या अवस्थेत घाबरून त्यानं ब्रेकऐवजी ॲक्सेलरेटरवर पाय दिला, ज्यानं बसचा वेग वाढला आणि त्यातून हा अपघात झाल्याचं लांडे यांनी सांगितलं. तसंच जखमींवर भाभा हॉस्पिटल सोबतच सेव्हन हिल, राजावाडी, सायन या महापालिका हॉस्पिटल सोबतच काही खासगी रुग्णालयातही उपचारांसाठी दाखल करण्यात आल्याची माहिती आमदार दिलीप लांडे यांनी दिली. या भीषण अपघातानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून मृतांना श्रद्धांजली वाहिली. तसंच मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपयांची आर्थिक मदतही फडणवीसांकडून जाहीर करण्यात आली आहे. तसंच जखमींच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्याचे आदेशही फडणवीसांकडून देण्यात आले. या भीषण अपघातानंतर कुर्ला स्टेशन बाहेरील बस स्थानक मंगळवारी बंद राहणार आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून बेस्ट प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आल्याची माहिती समोर येते. दरम्यान पोलिसांकडून बस चालक संजय मोरेची कसून चौकशी केली जाते. तसंच त्याला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणी बेस्ट अधिकारी आणि ज्या कंत्राटदाराकडून मोरेची भरती करण्यात आली होती त्या कंत्राटदाराचीही चौकशी करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मोरेला परवाना देताना सगळे निकष पाळले गेले होते का याचीही पोलीस चौकशी करणार आहेत. या बसची कुर्ला बस डेपोमध्ये सध्या पाहणी केली जाते. तसंच अपघातस्थळाची आणि बसची फॉरेन्सिक टीमकडून पाहणी होणार आहे. या तपासणीनंतर बसचे ब्रेक फेल होते का, बसमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला होता का याची माहिती मिळणं शक्य होणार आहे.
पण पोलिसांकडून इलेक्ट्रिक बस बनवणाऱ्या कंपनीच्या तज्ज्ञांशी संवाद साधण्यात आल्याचं कळतंय. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार इलेक्ट्रिक बसचे ब्रेक फेल असतील किंवा त्यात काही तांत्रिक बिघाड असेल तर ही बस जागीच थांबते. तशी सुरक्षा व्यवस्था या बसमध्ये असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळं बसमध्ये कुठलाही बिघाड नसल्याची माहिती सध्या माध्यमांकडून देण्यात येते. त्यामुळं हा अपघात नक्की कशामुळे झाला हे पुढील तपासातच समोर येऊ शकतं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामध्ये नक्की दोषी कोण? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.